नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या बातमीपत्रामध्ये. बातमीपत्राची सुरुवात करणार होती म्हणजे अतिशय धक्कादायक बातमीने. बातमी आहे शिर्डी येथील. शिर्डी येथील प्रवरा साखर कारखान्यामध्ये मळीच्या टाकीला स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये दोन मृत्युमुखी ते दहा ते बारा जण जखमी झाले आहेत. जखमींना प्रवरा हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. अशी सविस्तर माहिती आपल्या आवाजला संगमनेर ब्युरो चीफ विवेक भिडे यांनी दिली आहे. एका धक्कादायक बातमीनंतर वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे जुन्नर तालुक्यातील काळवाडी येथील. या ठिकाणी या गावाला जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी दत्तक घेतले आहे. काळवाडी ते येडगावपर्यंत जाणारा रस्ता काही त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी खोदल्या कारणाने वाहतुकीची समस्या निर्माण झाली होती.
आमदार शरददादा सोनवणे यांनी दत्तक घेतलेल्या काळवाडी गावामध्ये आपण उभे आहोत. काळवाडी गावापासून येडगावकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम सुरू आहे, मात्र स्थानिक एका शेतकऱ्याने या रस्त्याला चार ठिकाणी चर मारल्याने वाहतूक ठप्प झालेली आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी महसूल विभागाला निवेद निवेदन देऊनही महसूल विभागाचे वन्म उन्मत्त लोक या ठिकाणी या विषयाकडे लक्ष देत नाही. शेतकऱ्यांना जर महसूल विभागाकडनं साथ मिळत नसेल तर शेतकरी तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. मतांचा जोगवा मागणारे राजकीय पुढारीही मात्र जर याकडे लक्ष देणार नसतील तर सर्वसामान्यांनी कोणाकडे न्याय मागायचा असाही प्रश्न निर्माण होत आहे.
काळवाडी येडगाव धरण हा अगदी जुना रस्ता असून या रस्त्यावर पुनर्वसनचे फंड माजी आमदार बाळासाहेब दांगट यांच्या काळात पडलेले आहेत. नंतर शरदराव लेंडे जिल्हा परिषद सदस्य यांचा देखील ह्या रस्त्यावर फंड पडलेला होता. आत्ता आमदार शरददादा सोनवणे यांचा देखील बारा लाखाचा निधी ह्या रस्त्यावर पडलेला आहे. त्याचप्रमाणे सौ नैनाताई डोके जिल्हा परिषद सदस्य व नियोजन समितीचे सदस्य यांचा देखील बारा दहा लाखाचा निधी ह्या रस्त्यावर पडलेला आहे. रस्त्याला सुरुवात काळवाडी गावापासून होते. त्या सुरुवातीलाच देवदास वामन या शेतकऱ्याच्या मुलाने ह्या रस्त्याला चाऱ्या घेतलेल्या आहेत आणि वाहतुकीचा रस्ता ठप्प केला आहे. शासनाला निवेदन देऊनसुद्धा शासनाने तहसीलदारांना निवेदन देऊनसुद्धा तहसीलदारांनी या याकडे दुर्लक्ष केलेलं दिसतंय. तीन दिवस झाले येथील सगळे वाहतूक, शाळेत जाणारी मुलं आणि दूध व्यवसाय असल्यामुळं दुधाच्या जाणाऱ्या गाड्या या सर्व वाहतूक ठप्प झालेली आहे आणि शेतकऱ्यांना या गोष्टीचा त्रास होतो आहे. शेतकऱ्या शेतकरी आणि आम्ही ग्रामस्थ शासनाचा दखल न घेतल्यामुळं शासनाचा निषेध करीत आहोत आणि या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी
जर या संदर्भात दोन दिवसात निर्णय झाला नाही तर आपली काळवाडी ग्रामस्थांची भूमिका काय राहील?
जर या संदर्भात दोन दिवसात निर्णय झाला नाही तर आम्ही अम अमरण उपोषण करू.
काळवाडी गाव आमदार शरद सोनवणे यांनी दत्तक घेतलेलं आहे. ह्या गावामध्ये असा बाका प्रसंग निर्माण झालेला आहे. तुम्ही आमदार सोनवणे यांच्याकडनं काय अपेक्षा व्यक्त कराल?
आमदार सोनवण्यांनी या गावाला दत्तक घेतलेला आहे. त्यांनी आमसभेच्या निमित्तानं गावाला आणि प अधिकाऱ्यांना स्पष्ट वॉर्निंग दिलेली होती की ह्या गावातल्या विकास कामांना कुठल्याही प्रकारचा खोळंबा येता कामा नये. हे गाव मी दत्तक घेतलेलं आहे. सगळ्यात प्रथमतः जे काम असेल ते काळवाडीचं गावाला प्राधान्य देऊन करावं आणि सुरुवात चांगल्या पद्धतीने करावी असे सा आमदारांनी अधिकाऱ्यांना सूचना देऊनसुद्धा एक महिन्यापूर्वी ह्या गोष्टीकडं तहसीलदार मॅडम यांचं दुर्लक्ष दिसतंय आणि या गावाकडं लक्ष नाही. शिक ग्रामस्थांनी निवेदन देऊनसुद्धा आमच्याकडं लक्ष जर दे वेधलं जात नसेल तर दत्तक घेतलेल्या गावाची जी ही परिस्थिती होत असेल तर सर्वसामान्य गावाची काय परिस्थिती होईल? आमदार साहेबांना आमची एकच विनंती आहे, अशा अधिकाऱ्यांना योग्य सूचना आपण पुन्हा कराव्यात आणि आमचा जाण्यायेण्याचा मार्ग खुला करावा, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल.
आता हा रस्ता सार्वजनिक आहे आणि सार्वजनिक असल्यामुळं इकडं आमची लहान लहान मुलं बालवाडी शाळेत जातात, त्यांना रस्त्यातून जाता येत नाही. दुधाच्या गाड्या आमच्या ज- जात नाही इथे. आणि थो थोड्याशा वैयक्तिक कारणामुळं हा शंभर फुटाचा एक रस्ता आहे, तो आमचा सध्या स्टॉप झालेला आहे. शंभर मीटरचा रस्ता आहे तो स्टॉप झालेला आहे. तेव्हा सर्व लो- दोन्ही व्यक्तींनी तो रस्ता कॉम्प्रोमाइज करून आम्हाला काढून द्या.
तुमचं काळवाडी गाव
आदर्श गावची ही आमची दशा आहे. वैयक्तिक कारणामुळं थोडंसं जर राजकारण होते ते कॉम्प्रोमाइज करून राजकारण ते मिटवावं अशी आमची.
महसूल विभागाला.
हा रस्ता कमीत कमी पाच पन्नास वर्षापूर्वीचा रस्ता आहे आणि आम्ही राहणारे रहिवासी दोन भागातले, एक काळेस्थळ रस्ता आणि एक तांबटवाडी रस्ता. या रस्त्यामध्ये पूर्वीपासून लोकांच्या शेतीसाठी रस्ता हा वापरला जातो. हा रस्ता उंब्रज गावाला जाण्यासाठी अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे. खांबुडी आणि नारायणगाव या रस्त्याला हा जोडला जातो आणि आमच्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी हा रस्ता अतिशय महत्त्वाचा आहे. परंतु काही कारणास्तव हा रस्ता बंद पडलेला आहे. परंतु आम्हा सर्व शेतकऱ्यांना फक्त आमचा रस्ता हवा आहे, बाकी आम्हाला काही नको आहे.
हा रस्ता बंद कोणी केला आहे?
रस्ता बंद दोन शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांनी हा रस्ता बंद केलेला आहे.
तुम्ही महसूल विभागाला शनिवारी कळवलेलं आहे, अद्याप त्यांचा एकही कर्मचारी याकडे फिरकला नाही.
हो,
काय सांगाल याविषयी?
याविषयी फार मोठी खेद वाटते आम्हाला का महसूल विभागाने इतका मस्त महत्त्वाचा रस्ता आणि लोकांना या रस्त्याने जाणं पूर्णपणे बंद झालेलं आहे. शाळेतील मुलं, दूध, आमच्याकडं जनावरांच्या खाद्याच्या ज्या गाड्या येतात त्यासुद्धा बंद झालेल्या आहेत आणि फार मोठी आमची परिस्थिती आज वाईट झालेली आहे. तरी पण हा रस्ता तहसीलदार आणि महसूल विभागाने हा त्वरित आम्हाला मोकळा करून द्यावा ही आमची प्रामाणिकपणे विनंती आहे.
महसूल विभागाकडं आम्ही दोन दिवसापूर्वी निवेदन दिलेलं आहे, परंतु अद्याप आजपर्यंत इथं कोणीही फिरकलं नाही. ही तशी त्यांची जबाबदारी आहे आणि त्यांनी ताबडतोब तातडीने येऊन हा रस्ता ताबडतोब मोकळा करून द्यायला पाहिजे होता, परंतु त्यांनी काही तसं ते कोणी इथं आलेले नाही आणि रस्ता मोकळा करून दिलेला सुद्धा नाही. तर आमचे फार मोठे हाल होत आहेत. अंगणवाडी शाळा आहे, दूध गाड्या आहेत, लोकांना दोन दोन किलोमीटर आहे ना दूध डोक्यावर घेऊन यावं लागते. लोकांच्या चिकूच्या बागा आहेत, ऊस आहेत. आज ऊस अर्धा ऊस अर्धा एकर ऊस आहे ना तोडून वावरामध्ये तसाच वाळतोय आणि बाकीचा गेलेला आहे. परंतु आता हे कोणी जर फिरकलेच नाही, हे जर अजिबात जर फिरकलेच नाही कोणी अजिबातही, तर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. नाही तर हे सगळे मंडळी आम्ही तहसील कार्यालयावर जाऊन तिथं आमरण उपोषण करण्याशिवाय आम्हाला दुसरा पर्याय नाही.
काळवाडीपासून येडगाव धरणाकडे जाणारा रस्ता चार दिवसापासून बंद आहे. तुम्ही महसूल विभागाकडनं काय अपेक्षा व्यक्त कराल?
महसूल विभागाला आमचं एवढंच सांगणं आहे, काय ॲक्शन घ्यायची ते नंतर घ्या, पहिला आमचा रहदारीचा रस्ता आहे तो पहिला खुला करून द्या. तुम्ही तुम्ही जर याकडे लक्ष देत नसाल तर आम्हाला आमरण उपोषण करण्याशिवाय पर्याय नाही.
तुम्ही दुपारी तहसीलदार आशा होळकर यांच्याशी बोललात, त्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
होळकर मॅडमने मला सांगितलं मी काहीतरी ॲक्शन घेते याच्यावर, आमचे कर्मचारी पाठवते, पण अद्यापही कोणी ती या ठिकाणी आलेलं नाही, त्यांचं कोणी या ठिकाणी पोचलेलं नाही आहे.
तुम्ही शनिवारी अर्ज दिला, आज सोमवारचे साडेपाच वाजलेत तरी अजून कुठलेही आप कुठलेही आदेश झाला नाही, त्यांचा तलाठी आला नाही, सर्कल आला नाही, कुठलीच ॲक्शन झाली नाही. महसूल विभागाविषयी तुम्ही काय सांगाल?
महसूल विभागाचा मी या ठिकाणी तीव्रपणे निषेध करतो आणि हे जर असे अधिकारी उन्मत्तपणे जर वागत असेल तर यांना सरकारने किंवा स्थानिक पुढाऱ्यांनी किंवा स्थानिक गव्हर्नमेंटने यांना यांची जागा वेळीच दाखवून द्यावी अशी मी अपेक्षा करतो.
शेतकऱ्यांच्या दळणवळणाचा महत्त्वाचा प्रश्न, महत्त्वाचा विषय म्हणजे रहदारी रस्ता. या रस्त्याला शासनाचा फंड मिळाला असतानाही स्थानिक शेतकरी व्यक्तिगत वादातून रस्ता जर बंद करत असतील तर वास्तविक पोलीस यंत्रणा, महसूल यंत्रणा यांनी स्थानिक या ठिकाणी येऊन याबाबतची माहिती घेऊन रस्ता खुला करायला हवा. मात्र दुर्दैवाने दोन्ही डिपार्टमेंटकडनं हे घडलेलं नाही. त्यामुळे स्थानिक नागरिकांची महसूल विभागाबद्दल तीव्र नाराजी आहे. आमदार शरदराव सोनवणे यांनी दत्तक घेतलेलं हे गाव आहे, त्यांनी तरी याकडे लक्ष द्यावं अशी माफक अपेक्षा स्थानिक शेतकऱ्यांची आहे. सुरेश वाणी, आपला आवाज, काळवाडी.
वारंवार प्रशासनाला सांगून देखील या रस्त्याचा प्रश्न निकाली निघत नव्हता. काही ग्रामस्थांनी आपल्या आवाजशी संपर्क साधल्यानंतर आपल्या आवाजच्या मध्यस्थीने हा रस्ता निकाली निघाला आहे याची कबुली खुद्द माजी सरपंच बाळासाहेब काकडे यांनी दिलेली आहे. माझ्यासोबत फोनवरती माजी सरपंच बाळासाहेब काकडे आहेत. बाळासाहेब, काय सांगाल आपण या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल?
साहेब, काळवाडी ते येडगाव हा जो येडगावला जाणारा जुना रस्ता सुमारे दोन किलोमीटरचा हा रस्ता आहे आणि ह्या रस्त्या रस्ता पारंपरिक आहे, पन्नास वर्षापासूनचा हा रस्ता आहे. काही ग्रामस्थांच्या वैयक्तिक भांडणावरून ज्या रस्त्याला रस्त्याला आडव्या चाऱ्या घेऊन रस्ता वाहतुकीसाठी अडथळा निर्माण झालेला होता. तीन दिवसापूर्वी शनिवारी तहसीलदार साहेब यांना निवेदन देखील ग्रामस्थांनी दिलेलं होतं. सर्कल अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केलं होतं, तर तलाट्यांशी कॉन्टॅक्ट केलेलं होतं, पोलीस डिपार्टमेंटशी पण पण कॉन्टॅक्ट केलेलं होतं. परंतु तीन दिवस होऊनही काही हालचाली झालेल्या नव्हत्या, प्रशासकीय लेवलला काही हालचाली झालेल्या नव्हत्या. त्यानंतर ग्रामस्थांची चर्चा करून मी आपला आवाज या चॅनलला आपल्या तालुक्यातील असल्यामुळं संपर्क केला आणि आपला आवाज त्या ठिकाणी ताबडतोब धावून आले. दुपारी चार वाजता आपला आवाजचे सहकारी आमच्यापर्यंत येऊन पोहोचले आणि त्यांनी संबंधित खात्याशी संपर्क केला, आमदार साहेबांशी संपर्क केला, तहसीलदार साहेबांशी संपर्क केला, प्रांत साहेबांबरोबर बोलले, कलेक्टर साहेबांना फॅक्स फॅक्स पाठवले आणि ताबडतोब एक दीड तासात त्या सगळ्या यंत्रणा हलल्यानंतर स्वतः सर्कल आणि तलाठी पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी येऊन ग्रामस्थांशी चर्चा करून रात्री आठ वाजता रस्ता वाहतुकीस खुला केला. त्यानंतर सकाळी अकरा वाजता तहसीलदार मॅडम या ठिकाणी आल्या. त्यांनी देखील आमच्याशी संवाद साधला. त्यातून ग्रामस्थांशी चर्चा करून हा रस्ता खुला करण्याचं आम्ही आव्हान केलं. मोजणी वगैरे हे बाजूला ठेवून तुमचे अधिकारात तुम्ही पा तुमच्या पॉवर्समध्ये हा रस्ता आम्हाला खुला करून द्या, ग्रामस्थांच्या अडचणी सोडवा असं सांगितल्यानंतर त्यांनी तो रस्ता खुला केला. हे सर्व करत असताना आपला आवाज ला धन्य द्या धन्यवाद द्यावे तेवढे थोडंच आहेत. त्यांना कळवल्यानंतर त्यांनी एक निर्मल ग्राम, आदर्श गाव काळवाडी आणि आमदार साहेबांनी नुकतंच घेतलेल्या हे दत्तक गाव, ह्या एवढ्या मोठ्या गावाला जर प्रशासकीय अधिकारी अशा पद्धतीने तीन तीन दिवस रस्ता बंद ठेवत असतील, त्याच्यावर कारवाई होत नाही आणि आपला आवाज या माध्यमातून जेव्हा त्यांना सांगितलं जातं आणि प्रशासनाला जाग येते तेव्हा ह्या सगळ्या प्रक्रिया रस्ता चालू होतो, या सगळ्या प्रक्रिया घडतात. तर आपल्या आवाजचं आम्ही सर्व ग्रामस्थ, मी स्वतः वैयक्तिक बाळासाहेब काकडे, माजी सरपंच काळवाडा शिवसेना, काळवाडी शिवसेना या पक्षाच्या वतीनं आपल्या आवाजचं मी प्रथमतः अभिनंदन करतो. आणि अशाच प्रकारे आमच्या सारख्या छोट्या मोठ्या गावांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून सहकार्य करण्याची भूमिका आणि अति तात्काळ काम करायचं असेल ते कसं करावं याचं उत्तम उदाहरण कालचं आपल्या आवाजचं आहे. याबद्दल आपल्या आवाजला आणि आपल्या सर्व टीमला आम्ही धन्यवाद देतो.
राज्यात दुष्काळाची भीषण परिस्थिती आहे. अशातच गृहराज्यमंत्री तथा अहमदनगरचे पालकमंत्री राम शिंदे यांनी संगमनेरमधील दुष्काळाची काय परिस्थिती आहे हे जाणून घेतली आहे. यावेळी घेण्यात आलेल्या आढावा बैठकीमध्ये प्रशासनाला त्यांनी धारेवर धरत ज्या ठिकाणी टँकरची गरज असेल त्या ठिकाणी त्वरित टँकर सुरू करावे असे आदेशही दिलेले आहे. आपल्या आवाजशी बोलताना परिस्थितीवरती काय म्हणाले राम शिंदे, पाहूया आपल्या आवाजचे संगमनेर ब्युरो चीफ विवेक भिडे यांनी त्यांच्याशी केलेली बातचीत.
संगमनेरमध्ये नाशिकला जात असताना तातडीची प्रशासकीय अधिकाऱ्याची बैठक घेतली आणि आढावा घेत असताना अचानक बैठक बोलवली, परंतु संगमनेरमध्ये जे काही हार्ड पॉकेट आणि जास्तीचा दुष्काळ जाणवतोय त्या भागामध्ये जवळपास सेहेचाळीस टँकर सुरू आहेत. दररोज एकशे सत्तावीस खेपा होत आहेत आणि त्या एकशे सत्तावीस खेपा मंजूरपैकी काल एकशे सव्वीस खेपा झालेल्या आहेत. उद्भवची स्थिती चांगली आहे, आवर्तनातून पाणी सुटलेलं आहे आणि कृषी विभागाच्या माध्यमातून रोजगार हमीची कामं देखील चालू आहेत. आणखी जास्तीची जरी मजूर उपलब्ध झाले, लोकांनी रोजगार मागितला तर तातडीने रोजगाराची कामं उपलब्ध ठेवा असे स्पष्ट आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर इथे एक गोशाळा चालवली जाते तिथे पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे, तो सुद्धा प्रस्ताव पाठवा आणि त्या तिथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याच्या संदर्भामध्ये सूचना दिलेल्या आहेत. आणि म्हणून दुष्काळाच्या कालखंडामध्ये कोणी प्रशासकीय अधिकाऱ्याने आपलं हेडक्वार्टर न सोडता लोकांच्या अडीअडचणीला सामोरं गेलं पाहिजे, अडचणी दूर केल्या पाहिजे. लोकांना दुष्काळामध्ये दिलासा देण्यासाठी प्रशासनाने आणि राज्य शासनाच्या वतीने सतर्क राहण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. आणि म्हणून लोकांची अडचण होता कामा नये यासाठी स्पष्ट असे निर्देश दिलेले आहेत. निश्चित स्वरूपामध्ये चांगल्या पद्धतीनं हा दुष्काळाला मात करण्यासाठी प्रशासन हे सज्ज आहे.
आजच्या बातमीपत्रामध्ये इथंच थांबणार आहोत. आपण पाहत राहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.